Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. बघा, या क्षणी तुम्ही हे ऐकत आहात, हे काही योगायोग नाही. ही तुमच्यावर श्रीपाद प्रभूंची कृपा आहे. कारण हे केवळ एक व्हिडिओ नाही, ही एक दैवी हाक आहे. तुमच्या जीवनातल्या अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक पवित्र वाट आहे. आज तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त अध्याय नाही, ती तुमच्या नशिबाची दिशा पलटणारी घटना आहे. तुमच्या मनात काही प्रश्न आहेत ना, काही वेदना जे कुणालाही सांगता आलं नाही, तर आज त्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुम्हाला येथे मिळेल. म्हणून जर तुम्ही खरंच श्रीपाद प्रभूंवर श्रद्धा ठेवता तर हा व्हिडिओ आता लगेच लाईक करा. कमेंटमध्ये लिहा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा त्या व्यक्तींपर्यंत ज्याला खरंच श्रीपाद प्रभूंची कृपा लागण्याची गरज आहे. कारण कधी कधी एखादा अध्याय फक्त ऐकून नाही, तर शेवटपर्यंत मन लावून ऐकलं तर ते आयुष्य घडवते आणि नशीब उजळवते. तर हे शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी असतो चमत्कार आणि चमत्कार कधीच सुरुवातीला सांगितले जात नाही. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 44, नामस्मरण महिमा. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरुगट्टीस श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आला होता. त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरे असे वाटू लागले. त्या ब्राह्मणाने श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची आर्तस्वरात प्रार्थना केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, तू पूर्वजन्मी आपल्या कठीण वाणीने अनेक लोकांना दुखावलेस, अनेक लोकांना दुखावले, अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाल केले होतेस. त्याचे फळ स्वरूपच तुला ही पोटदुखीची व्याधी जडली आहे. तू 3 दिवस आणि 3 रात्री कुरुगट्टे येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप कर.
प्रभूंच्या आदेशानुसार तो ब्राह्मण 3 दिवस आणि 3 रात्री कुरुगट्टीच राहिला आणि त्याने अत्यंत श्रद्धाभावाने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी पूर्णपणे बरी झाली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मानवास आपल्या वाकदोषापासून मुक्त होण्याचा या कलियुगात नामस्मरण हा एकच मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होतो. मी कुगरट्टी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकारही जोडणार आहे. यामुळे चिरस्थायीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री दत्त दिगंबरा असे मन स्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. श्रीपाद पुढे म्हणाले, वायुमंडळात आज पूर्वीसारखा वाग्जळ भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व, रज, तम या 3 गुणांनी अथवा 1 किंवा 2 गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचमहाभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होते. त्यामुळे मानवाकडून पापकर्म घडून तो दरिद्री होतो. या दरिद्रीपणामुळे पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दान, धर्म, लोकसेवा अशी सत्कर्म त्याच्याकडून न घडल्याने पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्ट चक्र असे चालूच राहते. यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काया, वाचा, मन शुद्ध असावयास हवे. याला त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असते तेच वाणीतून बाहेर पडावे. मनामध्ये दुष्टभाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुहट्टीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरण शुद्ध, अगदी पवित्र असावे. या कलियुगात भवसागरातून तरुण जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात नामस्मरण हे अत्यंत सुलभ साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते. त्याच्या योगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. कर्म विमोचन. एक क्षयरोगाने ग्रस्त असलेला गृहस्थ कुरुगट्टीस आला होता. त्याला मधुमेहाचा आजार आणि अन्य व्याधी सुद्धा होत्या. त्याला पाहून श्रीपाद प्रभूंना खूप राग आला.
तो पूर्वजन्मात एक कुख्यात चोर होता. त्याने अनेक निरपराध लोकांची संपत्ती हिरावून घेऊन त्यांना निर्धन केले होते. एका उपवर कन्येच्या पित्याने तिच्या विवाहासाठी संपत्ती जमा करून ठेवली होती. ती या दुष्ट चोराने हिरावून नेली होती. त्यामुळे त्या कन्येचा विवाह होऊ शकला नाही. वरदक्षिणा देण्यास धन नसल्याने योग्य वर मिळू शकला नाही. शेवटी एक वृद्ध वर वरदक्षिणेशिवाय विवाहास तयार झाला. या विवाहाच्या प्रस्तावामुळे त्या तरुण उपवर कन्येने आत्महत्या केली होती. पूर्वजन्मीची असे कर्मे असलेला तो क्षयरोगी अत्यंत दीन अवस्थेत श्रीपाद प्रभूंजवळ आला आणि त्याने मोठ्या करुण्यपूर्ण वाणीने श्रीपाद प्रभूंना त्या दुर्धर व्याधीतून सुटका करण्याची विनंती केली. दयावंत प्रभूंनी त्याला पंचदेव पहाड येथील गोशाळेत झोपण्यास सांगितले. तेथे डासांचा अत्यंत त्रास होता. तहान लागल्यास पिण्यास पाणीसुद्धा नव्हते. त्या रात्री त्या रोग्यास एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात एक राक्षस त्याचा गळा दाबून मारीत असल्याचे दिसले. तो घाबरून उठला आणि चौफेर पाहू लागला. हे स्वप्नच असल्याची खात्री झाल्यावर पुन्हा झोपला. त्याला पुन्हा एक स्वप्न पडले. एक मोठा दगड त्याच्या छातीवर ठेवला असून त्याच्यावर एक बलवान मल्ल बसलेला दिसला. त्या दोन्ही स्वप्नामुळे त्याच्या कर्मफळाचा परिष्कार होऊन तो आपल्या क्षयरोगापासून व अन्य व्याधींपासून मुक्त होऊन निरोगी झाला. अनेक वर्ष क्षयरोगाने ग्रस्त अशा रोग्यास श्रीपाद प्रभूंनी स्वप्नात शिक्षा देऊन कर्मविमुक्त केले. श्रीपाद प्रभूंच्या करुणामय स्वभावास सीमाच नव्हत्या, हेच खरे. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.